दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. याचे पडसाद आता राज्यभर उमटताना पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध भाजप आक्रमक झाले असून आव्हाडांच्या निषेधार्थ आंदोलने करण्यात येत आहे. आता नाशिकमध्ये देखील भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या कृत्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी nashik महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शिवाजी रोड nashik येथे तीव्र आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला असून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आलंय. त्याचबरोबर प्रसिद्धीपोटी आव्हाडांनी हे कृत्य केल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय.
आधार घेऊन श्लोकाचा उल्लेख किंवा समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्याच्या संदर्भात प्रस्ताव असताना जितेंद्र आव्हाडांना फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी त्यांनी महाड येथे, चवदार तळे येथे आंदोलन छेडलं. तीन टाइम आमदार असलेला, एका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष असलेला आणि मंत्री असलेला, माजी मंत्री असलेला जितेंद्र आव्हाड यांना प्रसिद्धीच्या हव्यासापोटी एवढं पण भान नाही राहिले का आपण आंदोलन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांच्या प्रतिमे यांची प्रतिमा त्यांनी फाडली आणि त्यांचा अवमान केला. ज्यांनी राज्यघटना बनवली, ज्यांनी राज्यघटना तयार केली आणि ती त्या राज्यघटनेचा आपण लोकशाहीमध्ये आदर करून, सन्मान करून आपण त्या राज्यघटनेच्या आधारे हे राष्ट्र चालवतो आहे. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त स्वतःच्या प्रसिद्धीकरता त्यांनी फोटो प्रतिमा फाडली आणि त्यांचा अपमान केला. याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी nashik महानगराच्या वतीने nashik शहरात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात आलं.
महिला मोर्चाच्या वतीने आणि nashik शहराच्या वतीने त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे गोळा झालेलो आहे. त्यांच्यावर जास्तीत जास्त मोठा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करावी आणि जनतेच्या भावनांना दाद द्यावी असं मला वाटतं. या ठिकाणी त्यांचा बस वाता वर्गस निषेध करीत आहोत आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करावी.
या आंदोलनादरम्यान आमदार राहुल ढिकले, भाजपचे प्रशांत जाधव, राकेश दोंदे यांसह लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर आव्हाडांविरोधात भारतीय जनता पार्टी nashik रोड मंडलाकडून देखील जोडे मारो आंदोलन करण्यात आले असून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अटक करा, अटक करा. अरे जितेंद्र आव्हाड.
भारत देशामध्ये आता होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये ज्या शरद पवार आणि त्यांच्या पार्टीने डांगुरा पिटला का भारतीय जनता पार्टी मोदींच्या नेतृत्वाखाली जर सत्तेवर आली तर ते घटना बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा खोटा नाटा प्रचार करून या महाराष्ट्रामध्ये डांगोरा पिटला, देशामध्ये डांगोरा पिटला. परंतु त्यांच्याच एक पिल्लावर जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यावेळी देखील मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik रोड.